प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी अडवली रस्त्याच्या प्रश्नासाठी सरपंचांची गाडी. पुनर्वसित गाव असूनही रस्ता न झाल्यामुळे होत आहेत नागरिकांचे हाल. शेवगाव तालुक्यातील पुनर्वसित गाव नवीन दहिफळ या ठिकाणच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे यांची गाडी प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांनी रस्त्याच्या प्रश्नासाठी शनिवार दिनांक 12 रोजी अडवली. यावेळी चिमुकल्यांनी आम्हाला पक्का रस्ता करून द्या अशी मागणी सरपंचांना केली आहे. याविषयी सविस्तर वृत्तांत असं की नवीन दहिफळ या गावच्या महिला सरपंच सविता बाळासाहेब शिंदे या काही कामानिमित्त पंचायत समिती या ठिकाणी जात असताना नवीन दहिफळ येथील शिंदे वस्ती चांदगाव या रस्त्यावर चिमुकल्यांनी त्यांची गाडी अडवून त्यांना प्रथम रस्त्याची मागणी केली. यावेळी सरपंचांनी चिमुकल्यांना मी शासन दरबारी स्वतः गावची सरपंच या नात्याने मागील वर्षी पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या रस्त्यासह अनेक प्रस्तावित प्रश्नांचे प्रस्ताव सादर केले आहेत असं सांगून त्यांना दिलासा दिला. मात्र या रस्त्यामुळे दरवर्षी चिमुकल्यांचे पावसाळ्यांमध्ये हाल होत आहेत. याकडे शासनानं वेळोवेळी दुर्लक्ष केलंय. सरपंचांना प्रत्युत्तर म्हणून या चिमुकल्यांनी आमची भेट मुख्यमंत्री साहेबांशी घालून द्या, आम्ही साहेबांना आमचे प्रश्न मांडू अशी साद घातली आहे. पुनर्वसित गाव असूनही अद्यापपर्यंत या गावाला प्राथमिक सुविधा देणारे उपयुक्त असणारे रस्तेही प्रशासनाकडून देण्यात आलेले नाहीयेत. यामुळे गावातील नागरिकांना, विद्यार्थ्यांना तसेच वयोवृद्ध व्यक्तींना पावसाळ्यामध्ये येण्या जाण्यासाठी अनेक संकटांचा सामना करावा लागतोय.
मी नवीन दहिफळची सरपंच सौ सविता बाळासाहेब शिंदे. मी कार्यालयात जात असताना मुलांनी माझी गाडी अडवली व रस्ता कधी होण्याचे विचारपूस केली. तुमच्याकडून जर रस्ता होत नसेल तर आम्हाला मुख्यमंत्र्याकडे घेऊन चला अशी मागणी केली. मी लवकरात लवकर मुलांना मुख्यमंत्र्याकडे घेऊन जाणार आहे.
प्रतिनिधी रवींद्र उगलमुगले, शेवगाव.